चासनळी येथे 5 वर्षीय मुलाची हत्या करून मृतदेह नदीत फेकला. एका अज्ञात व्यक्तीनं अज्ञात कारणासाठी अंदाजे 5 ते 6 वर्षीय असलेल्या मुलाची हत्या करून त्याचा मृतदेह पांढऱ्या रंगाच्या कापडात गुंडाळून गोदावरी नदीत असलेल्या पुलाखाली फेकल्याची धक्कादायक घटना समोर आली असून हत्या कशासाठी केली असून हा नरबळी तर नाही ना, अशा एक ना अनेक तर्कवितर्कानं या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यातील शिर्डी सुरत राज्यमार्गावरील चासनळी येथील गोदावरी नदी पात्रातील पुलाच्या खाली दुपारच्या सुमारास नदीकाठी गेलेल्या काही स्थानिकांना संशयास्पद वस्त्र नदीमध्ये तरंगताना आढळले. जवळ जाऊन पाहिल्यानंतर पांढऱ्या रंगाच्या कापडात गुंडाळलेल्या अवस्थेत मृतदेह असल्याचं समजलं. घाबरलेल्या नागरिकांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली असता शिर्डी पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी जाऊन पोहोचले आणि मृतदेह ताब्यात घेतला. प्राथमिक तपासात मृत मुलाच्या शरीरावर जखमा सदृश निशाण असल्याचं आढळलं आहे. सदर मृतदेह रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला, ज्यातून पुढील तथ्ये उघड होण्याची शक्यता आहे. घटनेची गांभीर्यानं दखल घेत पोलिसांनी तपासाचं चक्र वेगानं फिरवलं. परिसरातील CCTV footage तपासले जात असून मृताच्या कुटुंबीय आणि स्थानिक नागरिकांची चौकशी केली जात आहे. ही घटना समजल्यावर परिसरात संताप आणि भीतीचं वातावरण पसरलं आहे. लोकांनी या घटनेतील दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. या घटनेनं पुन्हा एकदा मुलांच्या सुरक्षिततेबाबत समाजाला अंतर्मुख केलं. पालकांनी आपली मुलं सुरक्षित असल्याची खात्री करावी, तसेच मुलांच्या हालचालींवर विशेष लक्ष ठेवण्याची गरज असल्याचं पोलीस प्रशासनानं नागरिकांना सांगितलं असून या प्रकरणात कोणतीही माहिती असल्यास पुढे येण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी केलं आहे. तसेच नागरिकांनी अफवा पसरवून तपास निर्माण न करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या निर्दयी घटनेतील दोषींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.